पोथ्यांचं वाचन करून जगात कुणी पंडित होऊ शकला नाही पण प्रेमाची अडीच अक्षर ज्याला समजली तो पंडित होऊ शकतो अशाच प्रेमाखातर तुझ्या प्रतिमेला मी हृदयाशी कायमचं कवटाळून ठेवलंय या जगात माझं असं स्वतःचं गाव मी वसवलंय पढ़ पढ़ जग पंडित भयाना को शर्का पढे सुपण्डित आ, आ, आ तेरी तस्वीर से सीनेस लगान का तेरी तस्वीर को सीने गाण है।, है तेरी तस हमने दुनिया से अलग है तेरी को से तसवी माझ्या नशिबांच्या रेघानात तू कलात्मकतेनं सजवतस माझ्यासारख्या निकम्याला तू उत्तम गायक बनण्याची प्रेरणा दिलीस प्रत्येक बोल मैं अंतकरण सजाया तूने। मेरी किस्मत की लकीरों को सजाया तूने एक नाच हर बोल तेरा दिल में सजा रखा है हमने दुनिया से अलग बसा रखा है तेरी तस्वीर को सीने से लगा रखा है मी माझ्या गीतातून वर्षानुवर्ष तुझी प्रतिमा साकारत आलो दूर राहिलो तरी माझा आवाज तुला ऐकवण्याचा प्रयत्न करत आला पण तू का गं मला अजून फरका मानतेसी ते बनाई बर सो मै ने गीत पी बनाई सो दूर कर तुझे आवाज सुनाई बर सो किसिय तूने गैर बना रखा है हमने दुनिया से अलग बसा रखा तेरी तस्वीर को सीने से लगा रखा है अगं दिवस रात्र मी तुझी मानस पूजा करत आलो तुझ्या पाऊल खुणांचं दर्शन घेण्यात मी धन्यता मानत आलो तुझ्या आगमनाकडे डोळे लावून अजूनही मी नतमस्तक उभा आहे तुझको दिन रात ख्यालों में है पूजा मैंने तुझको दिन रात सर अब भी झुकार रहा है हमने दुनिया से अलग गांव बसाले खा है तेरी तस्वीर को सीने से लगा रहा है हा